आज ध सहा जुलै शनिवार रोजी पाचोरा शहरातील समर्थ लॉन्स येथे शिवसेना शिंदे गटाचा महिला सशक्तीकरण मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात होती. मेळावा प्रसंगी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आपल्या भाषणात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मार्गदर्शन केले व महिलांची फसवणूक कोणी करीत असेल तर तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन उपस्थित महिलांना दिले. तसेच सदर योजना महिला सशक्तीकरणाची असून तिला मिळालेला प्रतिसाद पाहता विरोधकांच्या पायाखालील वाळू सरकली असल्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले.
लाडली बहिणा या आलेल्या स्कीममुळे आता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, याबद्दल आपण काय सांगशाल?
नाही, नक्की निश्चितपणे मी पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, युतीचे सर्व माननीय मंत्री महोदय यांचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी या महाराष्ट्रातल्या सगळ्या तळागाळातल्या गोरगरीब भगिनींना सशक्तीकरण करण्याच्या माध्यमातून हा एक मोठा ऐतिहासिक निर्णय या देशामध्ये दुसरं राज्य मला वाटतं महाराष्ट्र आहे की ज्यांनी असा निर्णय घेतला आणि त्याला तब्बल पंधराशे रुपयांचं मानधन हे प्रत्येक भगिनीला देण्याचं काम केलं. असे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आणि सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आता राहिला प्रश्न विरोधी पक्षाच्या लोकांच्या पायाखालची वाळू घसरण्याचा, होय हे निश्चित आहे की आज जर का तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसील कार्यालयाच्या समोर किंवा शासकीय कार्यालयाच्या समोर तुम्हाला आलोट गर्दी आमच्या माता भगिनींची दिसेल. याच्याही आधी जी काही राज्यात आणि देशात लोकसभेचं इलेक्शन झालं याच्यामध्ये केंद्राने आणि राज्याने ज्या महिला भगिनींना सशक्तीकरण करण्याचं काम केलं त्याचा प्रत्यय आपल्याला दिसला आणि त्याच्यावर तिसऱ्यांदा माननीय पंतप्रधान म्हणून मोदीजींनी शपथ घेतली. याच्यात खऱ्या अर्थाने श्रेय कोणाचं असेल तर ते मला वाटतं भगिनींचं आहे. याचं कारण असं आहे की त्यांनी केंद्र असो का आपले राज्य सरकार असो यांनी जास्तीत जास्त महिलांना सक्षमीकरण करण्याचं पाऊल उचललं. मग त्याच्यात महिला बचत गट असेल, सी आर पी असतील, सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, या सगळ्यांना राज्य सरकारच्या माध्यमाचा प्रयत्न केला. आता जेव्हा पन्नास टक्के महिला ह्या एकतर्फी शिवसेना आणि भाजप युतीच्या मागे जाताना दिसत आहेत, त्याच्यामुळे निश्चितपणे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरते.